बीड तालुक्यातील सर्व कर्मचारी बांधवांनी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती बीड येथे प्रलंबित प्रश्ना संदर्भात खालील प्रश्ना संदर्भात माननीय गटविकास अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. एक. ग्रामपंचायत कर्मचारी यांचे रेकॉर्ड अद्ययावत करणे. दोन. नऊ महिन्याचे एरियसचे पैसे पगार मिळणेबाबत. तीन. मागील तेवीस महिन्याचा थकीत कोरोना भत्ता संदर्भात. चार. ग्रामपंचायत कर्मचारी यांचे विमा काढणे. पाच. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वार्षिक दोन गणवेश व सुरक्षा किट मिळणे संदर्भात. सहा. अन्य काही स्थानिक तालुका लेव्हलच्या प्रश्नासंदर्भात. अन्य मागण्या संदर्भात निवेदन देऊन मा. गट विकास अधिकारी यांच्या सोबत सविस्तर चर्चा केली तरी बीड तालुक्यातील सर्व कर्मचारी बांधव पंचायत समिती बीड येथे हजर होते अशी माहिती जिल्हा अध्यक्ष अश्रुबा.
बोला सर.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या फरकाचे वेतन रक्कम नऊ महिन्याची अद्यापही पंचायत समिती स्तरावर निधी वर्ग केला असून सुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला नाही. गेली दोन महिने झाला निधी पंचायत समितीला आज तागायत जैसे ते पडून आहे, परंतु पंचायत समितीच्या निव्वळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेठीस धरून म्हणा किंवा त्यांच्या प्रशासकीय काही तांत्रिक अडचणी असतील, कुठल्या गोष्टी असतील, परंतु ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गेली दोन महिन्यापासून निधी अद्यापही वितरित करण्यात आलेला नाही. तरी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा या मागण्यांसाठी आम्ही आज ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीनं माननीय गटविकास अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी योग्य ती कारवाई त्यांच्या स्तरावरून लवकरात लवकर करावी अशी आम्ही त्यांच्या अपेक्षा केलेली आहे.